नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी एस टी विद्यार्थ्यांसाठी महत्वाची अपडेट आहे. TRTI चे अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि या अंतर्गत शासनाकडून बहात्तर हजार रुपयांपर्यंतची स्कॉलरशिप आणि सोबतच मोफत पोलीस आणि सैन्य भरतीपूर्व प्रशिक्षण मिळवण्याची संधी एस टी विद्यार्थ्यांना मिळतीये. एकोणतीस सप्टेंबर पासून TRTI चे अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि याची शेवटची तारीख आहे तेरा ऑक्टोबर. दहावी आणि बारावी पास असलेले उमेदवार हे फॉर्म भरू शकताय. वयाची अट आहे सतरा वर्षापासून ते तेहतीस वर्षापर्यंत. लक्षात असू द्या मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अर्ज भरण्यासाठी अखेरच्या क्षणाची वाट न पाहता लवकरात लवकर आपला अर्ज भरा आणि ही संधी चुकवू नका. अर्ज करताना तुम्हाला कोणतीही अडचण येत असेल तर खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला आवश्यक ती सर्व मदत इथे केली जाईल. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये एक गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, तो गुगल फॉर्म भरून सबमिट करा किंवा या स्क्रीनवर दिसणाऱ्या या क्यू आर कोडला स्कॅन करून सुद्धा तुम्ही तो गुगल फॉर्म भरू शकताय किंवा अधिक माहितीसाठी तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीच्या पुणे ब्रांचला किंवा नाशिक ब्रांचला सुद्धा व्हिजिट करू शकताय. इथे सुद्धा तुम्हाला तुमचा TRTI चा अर्ज भरून दिला जाईल, तोही अगदी मोफत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.